बऱ्याचशा व्हिडिओच्या मधून आपण शिकत राहिलो. मार्केट पडलं होतं, कुठे एंट्री करायची आणि कुठे निघायचं हे सुद्धा शिकत गेलो. ते एक मार्केट वेगळं होतं. आता आपण मार्केट पुन्हा ब्रेकआउटच्या उंबरठ्यावरती आहे आणि कोणत्या स्टॉकमध्ये एंट्री करायची, कुठे करायची, कोणत्या ब्रेकआउटवरती स्विंग करायचं की पुन्हा तेच खालतून बाय करायचं आणि वरतून सेल करायचं, हा प्रकार आज आपण परत बघणार आहोत. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितले. प्रत्येक सतरा तारखेला, सत्तावीस तारखेला किंवा एकोणतीस तारखेला असे व्हिडिओ येत असतात. त्या प्रत्येक स्टॉकमधून बरेचसे पैसे मिळत गेले, शिकत गेलो. हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पैसा कमवून देईल असं वाटतंय. बघूया, अनालिसिस करूया कोणत्या पद्धतीने आपण कोणत्या स्टॉकवरती कशी अनालिसिस करायची या व्हिडिओमधून. नमस्कार, equity bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्याला सत्तावीस तारखेचा एक व्हिडिओ भेटला, ते काय स्टॉक होते ते आपण बघणारच आहोत. आता त्याच्यामध्ये काहींचे पैसे मिळाले, काहींना ब्रेकआउट नाही मिळाला, काही डिपिन बाय केले, चांगले पैसे मिळाले. आता पुढे हा पुन्हा व्हिडिओ येतोय, तो येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण काय करू शकतो. दोन तीन दिवस सुट्टी, त्याच्यानंतर पुन्हा एक्सपायरी, आता एक्सपायरीला पुन्हा सेटलमेंट, त्या सेटलमेंटच्या आजूबाजूला बरेचसे स्टॉक आपल्याला मिळतात बाईंगला, आणि ते कसे घ्यायचे, कोणत्या वेळी घ्यायचे, कुठे घ्यायचे ते आपण चेक करणार आहोत. त्या पद्धतीने आपल्याला आता हा व्हिडिओ बघायचा आहे. पुढे जाण्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. जाऊया, सुरुवात करूया की सत्तावीस तारखेचा व्हिडिओ काय होता आणि ते स्टॉक कोणते होते. हा आहे सत्तावीस मार्चचा चार्ट. आपल्याकडे पहिला होता ट्रेंट, तो काय आपला ब्रेकआउट झाला नाही, मार्केट कॅप डाऊन झालं. त्याच्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिक, हिंदुस्तान एरोनॉटिकला आपल्याला ब्रेक नाही मिळाला, कारण इथे आपण काय केलं की एक फ्लॅग पॅटर्न ब्रेकआउट झाला, पैसे मिळाले, दुसरा फ्लॅग पॅटर्न ब्रेकआउट होईल आणि त्याच्यानंतर आपण बाय करू असा विचार ठरला, पण नाही झाला. पुन्हा काय झालेलं आहे, तीच लेवल आपल्याला मिळते. पुढे जाऊन बघूया, हा एक चांगला ब्रेकआउट झालेला अंबुजा सिमेंट, चांगले पैसे आपल्याला इथे मिळाले. आपलं काय ठरलं होतं, ही ट्रेंड लाईन ब्रेकआउट होईल, त्याच्यानंतर रिट्रेसमेंट येईल आणि इथून बाय होईल. बघा इथून बाय झाला आणि खूप चांगल्या लेवलला आपल्याला पैसे मिळाले. इथे टार्गेट थोडं बुक करायचं होतं, याच्यानंतर अजून पुन्हा वरती जाणार होतो आपण. अठ्ठावन्न पॉईंट मध्ये जवळजवळ अकरा साडे अकरा टक्के पैसे मिळालेले आहेत. तर हे प्रत्येक वेळी होत असते. आपण फक्त काय शिकलोय आणि त्याला कसं अनालिसिस करायचं, एंट्री कुठे मारायची हे प्रत्येक वेळी समजलं पाहिजे. आणि म्हणूनच हे व्हिडिओ आपल्याला येत असतात. हे कोणतंही असं इथं बाय केलं पाहिजे, सेल केलं पाहिजे, तुम्ही बाय करा किंवा सेल करा असं मी कुठलंही कुणालाही रिकमेंडेशन करत नाही. पुढे जाऊया.
एनसीसी बघूया. एनसीसी ला इथे टिप इन बाय मध्ये आपण घेतलेला होता, इथे बघू शकता. आला इथे खूप चांगले पैसे आपल्याला इथे सुद्धा मिळालेले आहेत. तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला जर का इथून बाईंग मिळाले असेल तर इथे सुद्धा आपल्याला एकोणीस पॉईंट अठ्ठावीस वीस टक्केच्या आसपास पैसे मिळाले. दिवस एक दोन तीन चार पाच सहा, बस सहा दिवसामध्ये, हे दिवस तुम्ही बघू शकता, सहा दिवसामध्ये आपल्याला वीस टक्के मिळालेले आहे हे सहा दिवस. बरं, पुढे झालं ट्यूब इंडिया इन्व्हेस्टमेंट लिमिटेड मध्ये आपल्याला डिप इन बाय इथे बघायचं. पहिली आपण विचार केली की या ट्रेंड लाईनला पकडून हा वरती चालला तर हा एक पॅटर्न ब्रेकआउट होईल आणि मग आपण बाय करू, पण तो काय झालेला नाही. खाली आलं मार्केट, पण ही लेवल आपली बाईंगचीच आहे, तर इथं आता बाय झालेला आहे. बघूया प्रॉफिट कधी मिळतं आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या दिवसामध्ये त्याच्यामध्ये किती पैसे मिळतात. पण आता या पंधरा दिवसामध्ये आपण काय करायचं, ते स्टॉक कोणते आहेत आपण ते बघून घेऊया. बरेचसे लोक आपल्याबरोबर क्लास करतात, क्लासमध्ये याच्याही पेक्षा जास्त ॲक्युरेसी वाले कॉल आपण अजून अनालिसिस करत असतो, कारण हे आपण मोजकेच करतो. पण आपल्याकडे लाईव्ह मध्ये ज्यावेळी आपण चार्ट अनालिसिस करत असतो त्यावेळी खूप चांगल्या पद्धतीने अनालिसिस करता येतो, त्यामुळे तिथे बरेचसे स्टॉक आपल्याला चांगले मिळत असतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवायचं आहे, दाखवायचं याच्यासाठी आहे की तुमचं आतून असं आलं पाहिजे की मला पण मार्केट शिकायचं आहे, कारण मार्केट शिकल्याशिवाय काही मिळत नाही. इथं बघू शकता हे जे चाललेलं आहे profit booking, profit booking, second third, second third, इथे बघू शकता पूर्णपणे आपल्याला पैसे चांगले मिळत असतात. तर हे पैसे असेच कमवण्यासाठी तुम्हाला शिकणं गरजेचं आहे आणि शिकण्यासाठी आपले क्लास दर पंधरा दिवसांनी एक बॅच सुरू होते, विथ प्रॅक्टिस असतं, प्रॅक्टिस सुद्धा आम्ही करून घेत असतो. ही बॅच तर आता ऑलरेडी चालू झालेली आहे, तर येणाऱ्या पुढील बॅचसाठी तुम्ही चौकशी करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आता जाऊया आपण या पंधरा दिवसाचे स्टॉक कोणते बघण्यासाठी, तर आहे सतरा एप्रिल, इथे बघू शकता जीबीएम ऑटो तयारी चाललेली आहे चांगली ब्रेकआउटची, आणि हा जर का ब्रेकआउट झाला तर इथून चांगले पैसे मिळणार आहेत. आता हा ब्रेकआउट खूप चांगल्या लेवलला इथे चांगले पैसे कमवण्यासाठी हा ब्रेकआउट फार गरजेचा आहे. हा ब्रेकआउट बघा इथे एक कॅन्डल बनली, याच्यानंतरची कॅन्डल हाय ब्रेक करेल, त्याच्यानंतर मार्केट खाली येईल आणि मगच इथून बाय करून जायचंय. मग इथे तुमची एक कॅन्डल, दोन कॅन्डल, चार कॅन्डल, पाच कॅन्डल, ज्या कॅन्डल जेवढ्या कॅन्डल जास्त असतील तेवढं पुढचं जास्त टार्गेट असू शकतं, कारण जे सस्टेन जेवढा जास्त होईल तेवढं पुढचं टार्गेट जास्त असू शकतं. पुढे ही झाली जेबी मॅटोची लेवल सहाशे सत्तरची ब्रेकआउट झालेली लेवल आणि कन्फर्मेशनची म्हणजे ह्या कॅन्डलच्या पुढची ब्रेकआउट झाल्याच्या नंतर कन्फर्मेशन आणि मग एंट्री. आता पुढचा बघूया सुंदरम फायनान्स. हा सुद्धा दिलेला कॉल होता खूप दिवसांपूर्वी, तो ट्रिगर नव्हता झाला. इथे बघू शकताय, सांगितलं होतं इथे जर का आपण हा ब्रेकआउट झाला तर आपण एंट्री करणार आहोत. ती काय एंट्री झाली नाही आपली, कारण ब्रेकच नाही झाला, मार्केट खाली. त्याच्यानंतर बघा आता हळूहळू इथे एक चांगली लेवल पुन्हा बनायच्या तयारीमध्ये आहे. इथे जर आपण बघितलं तर इथे बघू शकतो की हा एक ब्रेकआउट आणि हा एक ब्रेकआउट आहे आणि इथे जे बनतं ते आहे एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न. सुरुवात होते इथून पाच हजार पासून, पाच हजारच्या वरती आपल्याला बाईंग मिळू शकतं ते कन्फर्मेशनच्या नंतर. पण जर का इथे आपल्याला हे कन्फर्मेशन नाही मिळालं तर आपण काय करू शकतो, इथे बघू शकतो ही लेवल आहे पाच हजार चारशे त्र्याहत्तर म्हणजे चार पाच हजार पाचशेची, याच्यावरती एक कॅन्डल अशी क्लोज होईल, त्याच्यानंतर एक हाय ब्रेक होईल, नंतर कॅन्डल खाली येईल आणि या इथं कुठेही तुम्हाला बाय मिळेल. जेवढा जास्त वेळ इथे कन्सोलिडेटेड झोन मध्ये राहील जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळू शकतील. तर हे आहे सुंदरम फायनान्स ब्रेकआउट लेवल. आता पुढची बघूया केफिन टेक्नॉलॉजी. आता इथे सुरुवात अशी असते, हा जो लेवल आहे आपल्याला तो असा बघायचा आहे. इथे तुमच्याकडे एक पॅटर्न बनतोय, हा पॅटर्न तुम्हाला ब्रेकआउट झाला पाहिजे आणि या पॅटर्नच्या वरती म्हणजेच तुम्हाला इथून ब्रेकआउट इथून हा ब्रेकआउट, कारण आता इथं जे चालू आहे हे डीप इन बाय असतं, म्हणजे इथून जर का तुम्ही बाय केलात तर ते वरती इथपर्यंत बुक करायचं असतं. पण ब्रेकआउट तुमचा कुठे येणार, तर ब्रेकआउट हा जो आहे या ट्रेंड लाईनच्या वरती एक ब्रेकआउट, मग हाय ब्रेक आणि मग एंट्री, असं काहीतरी झालं तर इथे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. पण इथे आपण घेऊन वरती बायसाठी जाऊ शकतोय, कारण टेक्नॉलॉजी मधली कंपनी आहे. शेअर मार्केटचे जेवढे आपले आयपीओ येतात या आयपीओ साठी ही काम करते. आयपीओचं काम बरंच केफिनच करत असते. तर या कंपनीला आता अशा पद्धतीने आपण अनालिसिस केलेलं आहे. आता बघूया अलेक्ट्रा ग्रीनटेक. हे लास्ट टाइम दिलेलं होतं अलेक्ट्रा ग्रीनटेक. ग्रीनटेक मला वाटतंय जवळजवळ एक दोन महिन्यापूर्वी दिलं होतं, कारण अशा ठिकाणी आलेला होता, खूप डीप इन बाय मध्ये आलेला होता आणि बऱ्यापैकी इथे आपल्याला या पॅटर्न बनताना दिसत होत्या. कदाचित इथून बाय मिळेल असं वाटलं, हा हाय ब्रेक नाही झाला, मग परत खाली आलं, मग डीप इन बाय इथं होऊ शकतं, इथं बुक सुद्धा केलं. पण आता इथे मी हा जर पॅटर्न बघितला तर कप आणि हँडल पॅटर्न आहे आणि हा कप आणि हँडल पॅटर्न जो आहे तो ब्रेक झालाय, पण कन्फर्मेशन आहे का तर नाही. या लेवलच्या वरती एक हाय ब्रेक होऊन जर का तो खाली आला तर इथून आपण बाय करू शकतो, हा ब्रेकआउट असू शकतो. पण जर का इथून कॅन्डल अशीच वरती गेली आणि याच्यावरती क्लोज राहिलं तर हा बाईंग तुम्हाला मिळणार नाही. तर ही बाईंग इथे तुम्हाला क्लोज करायची असते आणि दुसरं काहीतरी विचार करायचा असतं की आपण कोणत्या पद्धतीने इथे अनालिसिस परत करू शकतो. आता परत बघूया पुढचा stock Eicher motor. Eicher motor last time हा कॉल ज्यावेळी दिला, मला वाटतंय याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आणि ज्यावेळी एकोणतीसशे एकोणतीस होता त्यावेळी लागोपाठ मी पाच सहा व्हिडिओ टाकत होतो की आताच उचला, आताच उचला. आता मला असं म्हणायचंय की आता ही जी वेळ आहे, इथे बघा हा जो एरिया आहे या एरियामध्ये तुम्ही खूप चांगल्या लेवलला उचलू शकता, कारण हाच एक लेवल असा आहे की याच्यानंतर खाली जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. जर का समजा इथं प्रॉफिट बुकिंग झालं असेल, इथं प्रॉफिट बुकिंग झालं असेल तर एक कॅन्डल याच्या वरती जाऊन याचा हाय ब्रेक करून इथं खाली येऊ द्या आणि मगच इथं बाय करा. तर या ब्रेकआउटला सुद्धा आपल्याला चांगले पैसे इथे मिळू शकतील. आयशर मोटर एकतर तुम्ही बाय करू शकता पाच हजार तीनशे एकोणतीस किंवा पाच हजार सहाशे. आम्ही पाच हजार पाचशेला बाय केलेला आहे आणि आपले स्टुडंट कमेंट करतीलच. पुढे जाऊया. आज आपल्याला चांगल्या पद्धतीनं इथे पैसे मिळालेले आहेत, जवळजवळ सात आठ टक्क्यांच्या आसपासचे एच डी एफ सी बँकेमध्ये. तर इथं बऱ्यापैकी आपण लाईफ टाईम हायच्या आजूबाजूला आहोत, पण आता वरती क्लोज राहिलं पाहिजे आणि जर क्लोज राहिलं तर हा एक मोठा ब्रेकआउट आपल्याला असू शकतो आणि पुढचं टार्गेट आपल्याला लवकरच दोन हजार रुपयाचं मिळू शकतं. आता चालू आहे अठराशे अठ्ठ्याहत्तर. आता इथे नेहमीसारखं सेम एक कॅन्डल बनली पाहिजे, वरच्या साईडला क्लोज झाली पाहिजे, त्याच्यानंतर एक कॅन्डल त्याचा हाय ब्रेक झाला पाहिजे, नंतर ती रिट्रेसमेंटला आली पाहिजे, एक चांगली लेवल आपल्याला इथे मिळाली पाहिजे कोणत्याही ठिकाणी, मग आपण इथून बाय करणार. तर या लेवलमध्ये तुम्हाला H D F C bank मिळू शकते. आता पुढे जाऊन बघूया. आता आपण बघूया I C I C I bank. या I C I C I बँकमध्ये इथे बघू शकता हा एक पुन्हा लाईफ टाईमच्या इथे आपण उभे आहोत. तर इथून वरती आपल्याला पुन्हा एक क्लोज कॅन्डल मिळाली पाहिजे. आता कॅन्डल बनली हँगिंग मॅन. जरी हँगिंग मॅन बनली असेल तरी सुद्धा ती बुल्लिश आहे, कारण हँगिंग मॅन बेरिश असते, पण कालच्या कॅन्डलच्या वरती आज कॅन्डल क्लोज आहे, याचा अर्थ कॅन्डल बुल्लिश आहे. तुम्ही ज्यावेळी व्हिडिओ बघाल त्यावेळी तुम्हाला समजा जर काही कॅन्डल इथं भेटली असेल तर समजायचं इथं पॅटर्न बनलाय इव्हनिंग स्टार आणि इथून खाली जाऊ शकतो. पण याच्यावरती जर का क्लोज झाला असेल, हाय ब्रेक होऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खाली येईल, त्यावेळी तुम्हाला इथून बायच करायचं आहे. ही बघा कॅन्डल वरती क्लोज झाली, हिचा हाय ब्रेक झालेला नाही, मार्केट खाली गेले. तर तुम्हाला ब्रेकआउट सुद्धा कन्फर्मेशन आणि एंट्री परफेक्ट जर मिळत असेल तरच तुम्ही एंट्री करायची असते आणि अशा ठिकाणी पैसे मिळत असतात. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, नातेवाईकांना शेअर करा. क्लासबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती अधिक चौकशी करा. थांबूया इथेच. धन्यवाद.